माझं नाव दीपक विष्णू कापसे. मी प्रॉपर कापसेवाडी गावातील सोलापूर जिल्ह्यातील आहे. आणि इथं आपण पाहू शकता या द्राक्षाच्या प्लॉटमध्ये अशा सहा लाईनी आहेत टोटल. पहिल्या दोन लाईनी ते बुलेट ह्या व्हरायटीच्या आहेत आणि नंतरच्या दोन लाईनी आहेत ते कृष्णा ह्या व्हरायटीच्या आहेत आणि लास्टच्या दोन लाईनी ह्या नारायणगाव ह्या व्हरायटीच्या आहेत. नारायणगाव आणि कृष्णा ही काळी द्राक्ष आहे, सर्वजण त्याला काळी मायना म्हणून ओळखली जाते. आणि ती लास्टची लाईन आहे बुलेट, ती हिरवी द्राक्ष आहे. आणि हे आपण टेबल पर्पज आणि वाईन पर्पजसाठी यूज करू शकतो. आणि याची रेझिन नाही तयार होत, कारण हे लावतानाच टेबल पर्पजसाठी म्हणून लावलेले आहे. आणि जर खर्च जर पाहिला आपण तर ही वाय आकाराचे फाउंडेशन आहे आणि यासाठी एकरी खर्च चार लाख रुपये येतो वाय आकारासाठी. आणि हे खाली हे वीड मल्च लावलेलं आहे, म्हणजे वीड कंट्रोल करू शकतो आपण, हर्बिसाईडचा खर्च वाचतो ह्याने. हे ग्रोविट कंपनीचे वीड आहे, ह्यांनी लावलेलं आहे इथं. आणि कुठे कुठे आपण पाहू शकता हे स्टिकी ट्रॅपसुद्धा आहेत, हे yellow sticky trap, blue sticky trap. हे येलो स्टिकी ट्रॅप आहेत ना, हे सकिंग पेस्ट थांबवू शकते आणि थ्रिप्स किंवा व्हाईट फ्लाय, जॅसिड हे कंट्रोल करू शकतो. आणि त्यामुळे आपला खर्च देखील वाचतो पेस्टिसाईड यूज करण्याचा. हे वायर पण ग्रोविट कंपनीचेच आहेत, ग्रो वायर म्हणतात त्याला. आणि ह्याचा जवळजवळ हे सहा सात वर्ष टिकतात. आणि हे देख बघू शकता आपण, हे काळ्या कलरचे आहे, त्यामुळे याला गनसुद्धा लागत नाही. आणि याचं फाउंडेशनचा एकरी खर्च चार लाख रुपये येईल. आणि आता ह्यांनी हे जे द्राक्ष लावलेत ना, हे डायरेक्ट ग्राफ्टिंग करून लावलेले आहेत. हे नऊ महिन्याचा प्लॉट आहे, ह्याला द्राक्ष लागलेले आहे. आणि जर का आपण ग्राफ्टिंग न करता लावली तर अगोदर रूट स्टॉक लावून त्याला एक वर्ष जातं आपल्याला तयार करण्यासाठी, परंतु एक वर्ष वाया न जाता डायरेक्ट ग्राफ्टिंग केलेला प्लॉट जर आपण लावला तर तो एक वर्ष वाचून आपण माल काढलेला आहे, नऊ महिन्यात माल काढलेला आहे. आणि याची हार्वेस्टिंग आता एका अडीच महिन्यात हो होईल. आणि लास्टच्या दोन लाईनी आहेत ती नारायणगाव ही फेमस व्हरायटी, नारायणगाव आणि कृष्णा. आणि पाहू शकता ह्या कृष्णा व्हरायटीला जास्त माल आहे पलीकडल्या नारायणगावच्या कम्पॅरिझनमध्ये. याचं एकरी उत्पन्न म्हणजे व्हरायटीनुसार व्हॅरी राहतं, परंतु ॲव्हरेज जर पाहायला गेलं तर दहा ते बारा टन एकरी उत्पन्न निघतं फ्रेश मालचं. शेतकऱ्यांना अधिक माहितीसाठी त्यांनी के व्ही के बारामती येथे संपर्क साधावा. जाधव सर म्हणून आहेत के व्ही केला, त्यांच्याशी संपर्क साधावा. जमीन काय नाही सर, कशी पण चालते, फक्त जास्त साल्टी नसून आणि वॉटर लॉग नसून, जास्त दिवस पाणी जमिनीमध्ये राहता कामा नये. जास्त दिवस जर पाणी जमिनीमध्ये राहिलं तर हे मुळ्या बंद पडू शकतात, त्यामुळे माल पण धरणार नाही. हो, धन्यवाद.